शहाजीराजे, राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही पुण्यनगरी. पेशव्यांच्या कारकिर्दीत पुणे ही मराठा साम्राज्याची राजधानी ठरली आणि या काळात अनेक ऐतिहासिक वास्तू, परंपरा आणि देवस्थानांना आकार मिळाला. याच परंपरेतील एक अत्यंत महत्त्वाचे श्रद्धास्थान म्हणजे श्रीमंत पेशवे गणपती. नमस्कार, मी हर्षल. मी इथं शिकवत नाही, मी तो पुन्हा जगायला भाग पाडतो. या गणेश मंदिराची स्थापना सन 1732 मध्ये झाली. हा गणपती पेशवे घराण्याचे कुलदैवत मानला जात असे. शनिवारवाड्याच्या परिसरात वसलेले हे मंदिर पेशवाई सत्तेचे आणि शिस्तीचे व श्रद्धेचे प्रतीक बनले. श्रीमंत हे नाव केवळ वैभवाचे नव्हे, तर पेशव्यांच्या राज्यकारभारातील जबाबदारी, परंपरा आणि निष्ठेचे प्रतीक आहे. म्हणूनच श्रीमंत पेशवे गणपतीला राज्याश्रय लाभलेला गणपती म्हणून विशेष मान दिला जातो. आजही हे मंदिर पेशवा इतिहासाची आठवण करून देतं. पुणेकरांच्या श्रद्धेचं केंद्र बनलं आहे. गणेशोत्सव, संकष्ट चतुर्थी आणि विशेष पूजांच्या वेळी येथे मोठ्या प्रमाणावर भाविक दर्शनासाठी येतात. श्रीमंत पेशवे गणपती हे केवळ एक देवस्थान नसून ते पुण्याच्या गौरवशाली इतिहासाचा जिवंत साक्षीदार आहे. असेच आध्यात्मिक व प्रेरणादायी व्हिडिओ बघण्यासाठी जुडून राहा माझ्यासोबत. तोपर्यंत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.